Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जळगाव महानगरपालिका याच्यामध्ये जे काही ग्रुप सी आणि ग्रुप डी ची रिक्त पदं आहेत ती एकूण किती रिक्त पदं आहेत आणि त्यासाठी जाहिरात कधीपर्यंत येणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जवळपास एकवीसशे पदं जी आहेत ही जळगाव महानगरपालिकेमधली रिक्त आहेत आणि त्या संदर्भात डिटेल जी इन्फॉर्मेशन आहे ती आता पाहणार आहोत. ते पाहण्याच्या आधी बघा, अकॅडमीमध्ये ज्या बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये सध्या वेकन्सी येत आहेत, जसं की ठाणे महानगरपालिका असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका, याच्यामध्ये ज्या काही नवीन वेकन्सीज येतात जसं की A N M, J N M असेल, pharmacist, lab technician, lab assistant, या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत आणि सध्या त्यावरती ऑफर सुरू आहे. तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. सर्व बॅच नवीन म्हणजे बेसिक पासून सुरू होणार आहेत आणि त्यामध्ये जो तुमचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे असेल तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आता पाहूयात की जळगाव महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये किती पदं रिक्त आहेत आणि ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाणार आहे. तर बघा, कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी ज्या हालचाली आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि या बिंदू नामावली जी आहे ती पण तयार झालेली आहे. त्या प्रस्तावावरती सोमवारी जी आहे चर्चा होणार होती. तर बघूयात, महानगरपालिकेच्या कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी जोरदार हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत आणि त्यांना असं वाटतं की किती पदांसाठी, तर त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की एकवीसशे पदांसाठी वेकन्सी जी आहे ती दिसून येणार आहे जळगाव महानगरपालिकेमध्ये. त्याच्यामध्ये सर्व ग्रुप सी आणि डी ची पण पदं असणार आहेत आणि मॅक्झिमम पदं ही ग्रुप गट क आणि गट ड अंतर्गत संवर्गातील असणार आहेत. त्याच्यामध्ये A N M, J N M तसेच lab technician, lab assistant, pharmacist, स्वच्छता निरीक्षक या सर्वांसाठी पदं जी आहेत आणि लिपिक यांच्यासाठी पण ही पदं जी आहेत ती दिसून येणार आहेत. बघूयात, बघा, कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी जोरदार हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बिंदू नामावली प्रस्ताव आता नाशिक विभागीय आयुक्तांपर्यंत पोहोचला आहे. म्हणजे जळगाव महानगरपालिकेमधली रिक्त पदं आणि त्या संदर्भामध्ये जो काही बिंदू नामावली प्रस्ताव आहे तो आयुक्ता आयुक्तांपर्यंत पोहोचलेला आहे. जळगाव महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात कर्मचारी भरतीचा बॅकलॉग आहे. तब्बल एकवीसशे पदं जी आहेत ती रिक्त आहेत असे सांगण्यात येते आहे आणि या कर्मचारी भरतीसाठी महानगरपालिकेतर्फे शासनाकडे प्रस्ताव जो आहे तो पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यावरती जे काही आहे कारवाई सुरू होणार आहे. त्यानंतर महापालिकेने नवीन प्रस्ताव तयार करून कर्मचाऱ्यांमार्फत नाशिक विभागीय आयुक्तांकडे पुन्हा एकदा हा प्रस्ताव जो आहे तो पाठवलेला आहे.
आणि आता बघा, महापालिकेचे पथक जे आहे नाशिक विभागीय आयुक्तालयात जाणार आहे. त्या ठिकाणी बिंदू नामावलीबाबत जी काही आहे सविस्तर चर्चा जी आहे ती होणार आहे. आणि निवडणूक आचारसंहितेपूर्वी ही तुमची भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्याचे निर्देश जे आहे ते शासनाकडून आलेले आहेत. बघा, नाशिक विभागीय आयुक्तांनी बिंदू नामावलीच्या प्रस्तावास मंजुरी देऊन पदे निश्चित केल्यास ह्या भरतीची प्रक्रियाला चालना मिळून महानगरपालिकेची निवडणूक आचारसंहिता लागण्या अगोदरच भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू देखील होणार आहे. म्हणजे तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर एंड ऑक्टोबर मंथ मध्ये तुम्हाला ही जळगाव महानगरपालिकेची फार चांगली ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं प्रिपरेशन जे आहे ते सुरू ठेवायचे. यांची भरती प्रक्रिया जी आहे ती लवकरात लवकर म्हणजे ही कार्यवाही सुरू होईल आणि तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती लवकरात लवकर दिसून येणार आहे. फार चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे सर्व स्टुडंटसाठी जे ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदांसाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी फार गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. एकवीसशे पदांसाठी येणारी वेकन्सी असू शकते असं इथे दिलेलं आहे आणि ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रिपरेशन करत असाल तर फार चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन करा, कारण तुम्हाला हे जे काही महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत त्याच्या आचारसंहितेपूर्वीच ही वेकन्सी जी आहे ती दिसून येणार आहे आणि तुमच्या एक्झाम पण कंडक्ट होतील त्याच वेळेस. ठीक आहे, तर बघा, तर जळगाव महानगरपालिकांमध्ये एकूण किती पदं रिक्त आहेत? गट क आणि गट ड संवर्गातील पदांसाठी जास्तीत जास्त वेकन्सीज येणार आहेत असं कन्सिडर करूयात आणि त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला दिलेली आहे. तसेच बघा, या महानगरपालिकांमध्ये ज्या काही सतत वेकन्सीज येत असतात त्या regarding A N M, J N M असेल, lab technician, lab assistant, pharmacist या पदांसाठी या नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. तुम्ही प्रिपरेशन करत आहात पण तुम्हाला कुठेतरी गायडन्सची कमी वाटत आहे तर त्या केसमध्ये तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे जे काही त्या महानगरपालिकेचा सिलेबस असणार आहे तो बॅचेसमध्ये कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. त्याच्यावरून तुम्हाला समजतं की कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत ते एक्झाम मध्ये विचारले जाऊ शकतात. आणि या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि पहा, सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे, त्यामुळे कोणी कोणत्याही पदासाठी जर तुम्ही बॅच जॉईन करणार असाल तर ती बॅच तुम्हाला टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड म्हणजेच अडीच हजार रुपयांमध्ये मिळणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये गायडन्सची कमी वाटत आहे त्या ते विद्यार्थी बॅच लवकरात लवकर तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्हाला नक्कीच कॉन्फिडन्स वाटणार आहे एक्झाममध्ये. ठीक आहे, तर पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.